औरंगाबादेत पेट्रोल टँकरचा स्फोट, आगीत सहा वाहनं जळून खाक. माजी I P S अधिकारी वाय पी सिंगचा लवासा प्रकल्पावरून पवारांवर घणाघाती आरोप. वाय पी सिंग यांचे आरोप नितीन गडकरींच्या बचावासाठी नवाब मलिक यांचं स्पष्टीकरण. लवासा हिल स्टेशन नियमानुसारच शरद पवारांकडून लवासा प्रकल्पाचं समर्थन. आता batmya विस्तारानं. औरंगाबादच्या I B पीच्या पेट्रोल पंपाजवळ पेट्रोल टँकरचा स्फोट झाला आहे. या स्फोटानंतर लागलेल्या भीषण आगीत पंपावरील सहा वाहनं जळून खाक झाली आहेत. यामध्ये पाच दुचाकी आणि एका चारचाकीचा समावेश आहे. स्फोटाचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. माजी I P S अधिकारी वाय पी सिंग यांनी वादग्रस्त लवासा प्रकल्पावरून शरद पवारांवर घणाघाती आरोप केले आहेत. अजित पवारांनी कृष्णा खोरेसाठी मंजूर झालेली जमीन लवासाला कवडीमोल दिली, त्यामुळे लवासाला जवळपास फुकटातच जमीन मिळाली असा आरोप वाय पी सिंग यांनी केलाय. तसंच याबाबत आपण एसीबीकडे तक्रार करणार असल्याचंही वाय पी सिंग यांनी स्पष्ट केलंय. वाय पी सिंग हे नितीन गडकरी यांच्या बचावासाठी आरोप करत असल्याचं राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी म्हटलंय. केजरीवाल यांना मिळणारी प्रसिद्धी पाहून केजरीवाल यांना उत्तर देण्याची तयारी वाय पी सिंग यांनी कालपासूनच केली होती, असंही नवाब मलिक यांनी म्हटलंय. केजरीवाल यांच्याकडे पवारांविरोधात सबळ पुरावे असूनही ते गप्प असल्याचा आरोप वाय पी सिंग यांनी केलाय. लवासा हिल स्टेशन नियमानुसार असल्याचं सांगून शरद पवारांनी लवासाचं समर्थन केलंय. स्वातंत्र्यानंतरचं हे देशातील पहिलं हिल स्टेशन आहे. तसंच हा प्रकल्प आपल्या जिल्ह्यात असल्यानं प्रकल्पाच्या निर्मितीकडे आपुलकीनं लक्ष असल्याचं पवारांनी स्पष्ट केलंय. या प्रकल्पात यापूर्वी सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे यांचे शेअर्स होते, पण वादानंतर या शेअर्सची विक्री केल्याचंही पवारांनी सांगितलंय.